नमस्कार, आपण बघत आहात MH24 news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा. माजी पालकमंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंत थेट पूरग्रस्तांच्या मदतीला. फोन ना अधिकारी ना कर्मचारी ना प्रशासनाला, स्वतः वैयक्तिकरित्या पूरग्रस्तांना करत आहेत मदत. नेता असावा तर असा, अशी जनतेतून भावना होत आहे. आपण बघत आहात MH24 news Maharashtra.
सर, जुने गाव आहेत. पहिले रोईगाव म्हणजे जुने गाव होतं, त्याच्यावर खाली बेट असल्यामुळे तिथं पाणी यायचं कधी
आता रात्रीपासून अडाणी म्हणजे खाणं पिणं काय झालंय का? हा? तुम्ही शाळेत नाही राहुल, अरे यांची जेवणाची वगैरे सोय करा तिथं पटकन. सगळे घेऊन जा, काय लागलं ते सगळं बघायचं प्रत्येकाने. आणि जिथं जिथं झालंय, ज्या ज्या ठिकाणी, नुसतं कोरडं फिरायचं नाही. ज्यांना काय लागेल त्या वस्तू, म्हणजे जगण्यासाठी काय 2-4 दिवस, 5 दिवस, जोपर्यंत परत त्या आपापल्या वस्तीत जात नाहीत तोपर्यंत लागेल ते सर्वसामान्य साहित्य सगळं पुरवायचं. आपल्या माध्यमातून ती यंत्रणा पूर्ण कार्यरत झाली पाहिजे. ठीक आहे, चला.
नंबर सगळ्या जेवढे आहेत तेवढे
नंबर घ्या त्यांचे.
असं झालंय, हेलिकॉप्टर सध्या बंद आहे आणि.